आपल्या देवघरात काय ठेवू नये ते आज आपण बघणार आहोत. बघा, देवपूजेतील देव एकमेकांकडे बघत आहेत अशा स्थितीमध्ये ठेवू नये. देवाऱ्यात धन पैसा दौडून ठेवू नये. देवाऱ्यात कमीत कमी मूर्ती असल्या तर अतिउत्तम. एकाच देवाच्या 2 मूर्ती चालतील, पण त्यापेक्षा जास्त मूर्ती ठेवू नये. त्यामुळे त्यापैकी एकही मूर्ती कार्य करत नाही. त्याच देवतेची मूर्ती किंवा फोटो असला तर चालेल. देवी निरनिराळ्या म्हणजे वेगवेगळ्या 2 असल्या तरी चालतील, पण त्यापेक्षा जास्त नको. बघा, तसेच सर्वच देव्हाऱ्यात भगवान शंकराची मूर्ती किंवा फोटोसुद्धा पूजू नये. घराचे वातावरण स्मशानवत होईल, कारण भगवान शंकराचे सगुण रूप स्मशानातच तांडव नृत्य स्वरूपात मांडले जाते. संसारी माणसाने मारुतीची देव्हाऱ्यात पूजा करू नये. कुटुंबाचा वंशखंड होण्याची शक्यता राहते. घरात 6 फुटाच्या वर दक्षिणाभिमुख मारुतीचा फोटो लावता येईल. तसेच देव्हाऱ्यात शनीची पूजा देखील करू नये. सर्व जीवन संकटमय अति उदास राहते. देव्हाऱ्यात मुंजासुद्धा पूजू नये. बाकीचे देव काम करत नाहीत. शिवाय त्या मुंजाच सद्गतीपासून बंधनात अडकल्यामुळे पूजा करूनही त्याचे फक्त आपल्याला शापच मिळतात. देव्हाऱ्यात गायत्री मातेची पूजा करू नये, कारण गायत्री मातेचे स्वरूप पराकोटीने पवित्र आहे. शिवाशिव पाळले अति कडक आहे. विटाळाची स्त्रीची छाया देखील त्यावर पडलेली चालत नाही. देवघरात कालभैरवाची पूजा देखील निषिद्ध आहे. तो यम असून स्वभाव अतिउग्र व कडक आहे. देव्हाऱ्यात म्हसोबा सुद्धा पूजू नये. त्यामुळे कुलदेवीचे कृपाछत्र कुटुंबावर राहत नाही. कुटुंब नित्य अनेक संकटांनी पीडित राहते. तसेच देव्हाऱ्यात पीराची अगर पीराच्या चिन्हाची पूजा करू नये. इतर हिंदू देव देवतांची कृपा लाभत नाही. गुरु व शिष्य यांची एकाच वेळी पूजा करू नये. शिष्याचा कोप होतो. भगवान श्री स्वामी समर्थ हे परब्रह्म व जगद्गुरू म्हणून पूजेले जातात. देवाच्या मूर्ती शोभेसाठी शोकेसमध्ये ठेवू नये. ते देव त्या कुटुंबाची शोभा करतात. देव्हाऱ्यातील पूजेच्या मूर्ती 3 इंचापेक्षा कमी उंचीच्या असाव्यात. जास्त उंचीच्या असल्यास विसर्जन कराव्या. देव्हाऱ्यातील देवांना माशी लागलेली असू नये. देवभंग, छिद्र पडलेले, आसन, आयुधे हलत असलेले, चीर गेलेले, विद्रूप झालेले देव पाण्यात टाकल्यास बुडबुडे येणार नसावेत. ताबडतोब विसर्जन करून नवीन मूर्ती स्थापन कराव्या. देवाच्या मूर्ती पूर्वाभिमुख अगर पश्चिमाभिमुख असाव्यात. बक्षीस मिळालेले सापडलेले देव देव्हाऱ्यात पूजू नये. आरसा देखील देव्हाऱ्यात पूजू नये. आसरांचे आसरांचे शुक्रवारी विधिवत सॉरी आरसाचे शुक्रवारी विधिवत विसर्जन प्रवाहात करावे. देवतांचा विसर्जन विधीसुद्धा आहे. जे तुमच्याकडे देव बघा, दोन मूर्ती एका देवाच्या असल्या तर चालतील आणि जर तुम्हाला काही देव तुमच्या घरामध्ये असतील जे भंगलेत, जे तुटलेत, त्यांना तुम्हाला विसर्जन करायचं आहे, त्याचीसुद्धा एक पद्धत आहे. विसर्जन करावयाचे देव एका पाटावर ठेवावे. त्यांना गंध, अक्षत, हळदी, कुंकू, फूल वाहून पूजा करावी. दही भाताचा नैवेद्य दाखवावा व हातात अक्षदा घेऊन मंत्र म्हणावा. यातून देवगणा सर्वे पूजा मादाय पार्थिवा इष्टकाम सिद्धार्थ पुनरागमनाचाय. हे बघा, नंतर एका पांढऱ्या कपड्यात 1.25 मूठ तांदूळ, एक सुपारी आणि सुट्टं नाणं घेऊन त्यात विसर्जन केलेले देव ठेवावे, म्हणजे जे तुम्हाला विसर्जन करायचे आहेत ते. बरोबरच दही भाताचा नैवेद्य ठेवावा व ते पांढरे कापड व्यवस्थित गुंडाळून प्रवाहात विसर्जन करावे. देव्हारात सकाळ संध्याकाळ नित्याच्या जेवणाच्या, म्हणजे जेही तुमच्या घरामध्ये शिजलं असेल, नैवेद्य दाखवावा. त्याशिवाय कोणीही जेवू नये. सकाळी डबा लवकर द्यायचा असेल, लहान मुलांना खाऊ घालायचे असेल तर अन्न उष्टे व्हायच्या आत देवाचा नैवेद्य बाजूला काढून ठेवून नंतर दाखवला तरीही चालतं. जे कुटुंब देवांना न चुकता नित्य जेवणाचा नैवेद्य दाखवतात त्यांना जीवनात देव दोन्ही वेळेच्या अन्नाची कधीही कमतरता पडू देत नाही. देवांच्या मूर्ती उत्तरेकडे तोंड करून असल्या तर नैवेद्य समोरून न दाखवता बाजूस पूर्वा पश्चिम या दिशांना तोंड करून दाखवावा. बघा, आपल्या घरातील देवांची पूजा रोज व्हायलाच पाहिजे. सकाळ संध्याकाळ दोन्हीही वेळेस दिवा, उदबत्ती, धूप देवांना दाखवलाच गेला पाहिजे. नियमितपणे घंटा वाजवून, शंख वाजवता येत असेल तर अतिउत्तम, पण घंटा वाजवून पूजाही आवर्जून करा.